jath येथील डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. टीकाकारांनी स्वतःची उंची ओळखून टीका करावी, आम्हालाही सर्व कुंडल्या काढायला लावू नका, असे आवाहन भाजपाचे जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, टीका करणाऱ्यांचा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून डॉक्टर रवींद्र आरळी हे बीजेपीचे कार्य करत आहेत. बीजेपीचे 3 आमदार, त्यामध्ये सुरेश भाऊ खाडे, प्रकाश शेंडगे, आमदार विलासराव जगताप यांच्या आमदारकी विजयात मोलाचे योगदान आहे. डॉक्टर रवींद्र आरळी हे 3 वेळी jath विधानसभा प्रचार प्रमुख होते हे विसरून चालणार नाही. म्हणून त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून ते केंद्रीय सिमेंटचे संचालक म्हणून काम करतात. टीकाकारांनी स्वतःची निष्ठा पहिला बघावी. डॉक्टर साहेब हे यांच्या नेत्यासारखे इकडून तिकडे सारखं उड्या नाही मारत आणि या कार्यकर्त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे अख्ख्या तालुक्यातील जनतेला माहीत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर आरळी यांची काय ताकद आहे हे दाखवून देऊ. डॉक्टर साहेब यांचे योगदान jath तालुक्यातील जनतेला माहीत आहे असे सांगून त्यांनी इशाराही दिला.
डॉक्टर रवींद्र अरळी साहेब हे एक भारतीय जनता पार्टीचा श्रेष्ठ नेता आहे व एकनिष्ठानं भारतीय जनता पार्टीचं काम करणारा डॉक्टर अरळी साहेब आहे. तुम्ही डॉक्टर अरळी साहेबावरती जो टीका करतात, जसं जर तुम्ही टीका कराल ना, तुमचं उंची काय आणि तुम्ही काय टीका करतात ही पहिला तुम्ही स्वतःच उंची समजून घेऊन डॉक्टर साहेबावरती टीका करावं. डॉक्टर अरळी साहेब भारतीय जनता पार्टी ज्यावेळी तालुक्यात नव्हतं तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं काम कार्य करत डॉक्टर साहेबांनी आलेले आहे. आणि तुम्ही जो खालची पातळीत आता खतपाणी घालवायचा जो प्रयत्न करतो डॉक्टर साहेबांनी तुम्ही जो टीका करतात, आतापर्यंत असं कधीही डॉक्टर साहेबांनी कोणाला असं केलं नाही, कोणाला हर्ट होण्यासारखं कधी बोललं नाही. सगळ्यांना घेऊन पक्ष कसं वाढवता येते हे डॉक्टर साहेबांनी मार्गदर्शन करत आलेले आहे आतापर्यंत. सुरेश भाऊ खाडे, प्रकाश शेंडगे, मान्य विलासराव जगताप साहेब तीन नेत्यांनी निवडून आणायचा सिंहाचा वाटा डॉक्टर रवींद्र अरळी साहेबांचा होता आतापर्यंत काय. आणि 3 वेळा निवडणूक प्रमुख म्हणून डॉक्टर साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. किती आपला पक्ष वाढवता येईल तेवढं त्यांनी मार्गदर्शन सगळ्या तालुक्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. तुम्ही पहिला आधी काँग्रेसात होतं तिथं पण एकनिष्ठ राहिले नाही, आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहे, इथं पण तुमचं एकनिष्ठापणाला कधी दाखवलं नाही. आता 2 महिने आले आणि सर्वात श्रेष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर साहेबांवरती तुम्ही जो टीका करतात हे तुमचं उंची काय आणि तुम्ही काय टीका करतात याचाही आम्ही वरिष्ठाकडे तक्रार करू आणि तुमचा जाहीर निषेध करतो.
येणाऱ्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचा पक्ष व पार्टी तालुक्यात वाढवू, एवढंच मी सांगतो.